असलेल्या कार्याला आर्ट्स बेल्ट फाउंडेशन महाराष्ट्र राज्याकडून राज्यस्तरीय युवा कला गौरव पुरस्कार 2021 साली प्रशांत सरांना मिळालेला आहे. मनुष्यबळ विकास लोकसेवा अकादमी राज्यस्तरीय गुणजन गौरव पुरस्कार 2022, राज्यस्तरीय आदर्श युवा महाराष्ट्र युथ आयडॉल पुरस्कार 2022, दैनिक दामाजी एक्सप्रेस कला क्षेत्रातील कामगिरीबद्दल कलारत्न पुरस्कार 2024. पुरस्कार ही एक ओळख नाही, पुरस्कार ही एक ओळख नाही, संघर्षाची तीच खूण आहे. कष्टाने घडवलेले हे भविष्य युवा शक्तीची खरी शान आहे, युवा शक्तीची खरी शान आहे. माझ्याकडून परिचय देण्यात सर काही चूक झाली असेल तर क्षमा असावी. पुढील सूत्रे मी सर्वेश याच्याकडे सोपवते. धन्यवाद.
मी आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके रील स्टार प्रशांत किक सरांना विनंती करतो की त्यांनी आपला अप्पांच्या करामती सादर कराव्यात.
हॅलो, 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 म्हातारा माणूस आहे बाबा, आवाज दे जरा जास्त. हाय का नाही? ह्या वयात लय ओरडल्यावर एको कमी कर, बेस कमी कर ह्याचा. काय कळा ना बोललेलं. हॅलो, उगा लय वरडाय गेल्यावर जायचं वर, हाय का नाही? आपलं माप आवाज उठवला एकट्याने तेव्हा 400 जण गप बसायचे. तुम्ही 40 जणांचा आवाज मला यायला लागा. काय खरं आहे का नाही? आता तुमचा लय वेळ घेत नाही, कारण सकाळ तुम्ही इथं बसून बसून जरा बोर झालाय आणि तरुण आहेत जरा, आहे का नाही? आपलं काय म्हाताऱ्या माणसाचं.
तरुण पोर आहे, जरा ह्यांना मन मोकळं पाहिजे असते, त्यांच्याच मनाप्रमाणे होऊन देतो. तुम्ही पुढे बसलेल्यांनी मला काय बोलायचं नाही, म्हातारे असलं काय म्हणणं, कोण कॉलेज आहे शाळा आहे. हो, तुमचं काय ऐकणार नाही मी, तुमच्यापेक्षा मोठा आहे समजापेक्षा. हा, आहे का नाही? मी म्हणेन तसंच. हा, ए बाबा, ह्याचा आणि ह्याचा आवाज कमी पडून द्यायचा ना, नाहीतर माझा आवाज लय मोठा आहे पुन्हा. हॅलो, थोडा ऐकू दे, गाणं म्हणताना ऐकू द्यायचा. अहो दे थोडा. हा गाशी. ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी, तीर ऐसा लगा, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, तीर ऐसा लगा, दर्द ऐसा जगा, चोट दिल पे जो खाई मजा आ गया. मेरे रश्के कमर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर, दिल दिल संभल जा जरा, मोहब्बत करने चला है तू दिल, यही रुक जा जरा, फिर मोहब्बत करने चला है तू दिल. जिस राह पे, जिस राह पे है घर तेरा, अक्सर वहां से हाँ मैं हूँ गुजरा, शायद यही दिल में रहा कि तू मिल जाए, क्या पता क्या है ये सिलसिला, जानू ना मैं जानू ना, हो ज्याची होती, ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली. आणि लावलेली माया गेली, आणि लावलेली माया वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. ए, कोण मध्ये मार रे?
अरे अरे, अरे, अरे. इको कमी करा.
आयला माईकच काय तरी बघड्या, लय अवघड होईल पुन्हा. निळू भाऊ, तुम्ही असं चालू कार्यक्रमात खोडा घाले जाऊ नका बरं माझ्या. तुम्हाला हजार वेळा सांगितलंय.
या मायला काय कसं करायचं माय बोललो बंद पडलं का?
निळू भाऊ, ते माईक घ्या बाबा. आता असू द्या, काय करता. पैसे देऊ का बाबा शिला आणायला? कार्यक्रमाच्या आधी
आपण इथून चालू करू. या मायला राम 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 राम. या मायला मला काय म्हणायचे,
बेस कमी कर बाबा त्याचा बेस.
वाड्याची लावणी ऐकून म्हणलं जरा कंटाळा, जरा आप्पाच्या कसल्या करामतीत बघून यावा. आणि आप्पा
थांबा भाऊ, काय तुमचं कळानाच आम्हाला बोललेलं, ह्याचं काय चाललंय ते पटकीने.
काय झालं? आप्पा त्यांची चार्जिंग संपली.
ज्याची संपली आपली नाही. हा, हे घ्या हे.
अरे अरे, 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 अरे.
अंग अशी.
जायचं कोंबडी इसकटलं त्याच्या.
हा.
माझा आवाज येतोय का नाही तुम्हाला? आप्पा, एवढी तरुण पोरं समोर बसल्यात आणि असली कसली गाणी म्हणता तुम्ही?
हो. आवडले का नाही तुम्हाला?
या मायला आप्पा, जरा पोरांचा मूड बघा, बिना लग्नाची पोरं बसल्यात.
निळभाऊ, तुम्ही कॉलेजला असताना कोणचं लगीन करून आलता तवा?
आप्पा, मूड गेला सगळ्यांचा मूड, जरा मूड आणा.
तुमचा मूड कवाच गेला या.
आप्पा, पान किती जरी पिकलेलं असलं तरी देठ मात्र हिरवा गार लागतो.
बघा आता कसे नाचत मूड आणतो का नाही.
गाणं म्हणा.
हा. दबक्या पावलाने आली माझी मालकीण झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. दबक्या
पावलाने आली माझी मालकीन झाली, एका वाघाची शिकार एका हरणीन केली. आपली शिकार कोण करू शकत नाही. या मायला आप्पा, ही हरिण कुठून तरी आणा, सोलापूरवरून आणा नाहीतर बार्शीवरून आणा, पण एकदाच यांच्या बोकांडी बसू द्या.
हा. असे बर. निळभाऊ काय म्हणते ते, बिगर लग्नाची गाबडी आहे ती एकदाच हरिण आणा यांच्या गळ्यात घाला, नाहीतर बोकांडी बसवा.
म्हणजे ह्यांचं लगीन करून द्या.
हा. दबक्या पावलाने येऊ द्या ह्यांच्या बोकांडी बसू द्या, ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या. दबक्या पावलाने येऊ द्या ह्यांच्या बोकांडी बसू द्या, ह्यांचं पटांगण होऊ द्या आता, पटांगण होऊ द्या.
बंद कर.
सर काय झालं सर?
काय झालं म्हणजे?
काय झालं
बंद करा.
हो सर, सर सांगा की काय विषय?
काय करायचं आता? हा? काय लावली? एनएसएसचा कार्यक्रम आहे नाही?
नाही
टेम्पो कशाचा एनएसएसचा आहे ना? काय इकडनं बोकंडी बसून द्या, काय लावलंय? इकडनं येऊन द्या, तिकडनं येऊन द्या.
तसं नाही चालतं सर, एवढं तेवढं म्हणून आपलं चाललाय विषय.
तुमचा? प्रॉब्लेम
तुम्ही कशाला जखमीवर मीठ चोळायला आले तिथं? हा?
काय झालं सर?
अहो, कशाला तुम्ही जखमीवर मीठ चोळताय अहो?
असा कार्यक्रम आहे होय.
हा?
झालं अजून काय नाही कशी
माईक मध्ये बोला हो सर, सिस्टीम जरा.
लय चूक आहे ना.
हा.
मग आता.
यांचा कार्यक्रम लावतो माग.
बर बर, घेऊन जा ह्यांना.
या या चांगल्या मार्गाला लावतो तुम्हाला. ऐ माईक वाल्या, ऐ ऐ माईक माईक.
हॅलो हॅलो गेलं. तिनं मला लावला जीव गुळावानी गोड.
रानात मी पाखरू पण लेकरावानी.
तिनं मला लावला जीव गुळावानी गोड.
रानात मी पाखरू पण लेकरावानी लाड.
लखाबाई माऊली,
वेळोवेळी धावली,
लखाबाई माऊली,
वेळोवेळी धावली.
त्याची त्या वासराची गाय. हा मी अन माझी.